हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर गुरुवारी ना मी दीदीच्या गावाकडे गेले होते आणि तिच्या घरी ना जेवणाचा कार्यक्रम होता, कोंबडे वगैरे कापायचे होते आणि गावकऱ्यांना म्हणजे थोडं एकवीस लोकांचं जेवण होतं. सो तिने मला जेवण करण्यासाठी बोलवले होतं म्हणून गेले होते. तर ही जी सकाळ आहे ही सकाळ शुक्रवारची सकाळ आहे. शुक्रवारी सकाळी आम्ही लवकर उठलेलो होतो सहा वाजता आणि माझं काम चालू होतं चुलीला जाळ लावायचं आणि पाणी तापून आंघोळीसाठी तयार ठेवायचं सगळ्यांच्यासाठी. तर एक एक जण करून सगळेजण आवरून घेतलेले होते. बाकीचे मिस्टर अर्णव अथर्व हेच बाकी होते आंघोळीचे, तर त्यांच्यासाठी पाणी तापवत होते. तर असं काहीसं माझं रुटीन आजचं मी थोडंफार गावाकडचं शेअर करणार आहे. तर इथे बघू शकता मी चहा घेत होते आणि इथे भाऊजींची देवपूजा चालू होती. तर थोडंसं शूट केलेलं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे वाजले साडेआठ आणि तुम्हाला तर माहिती आहे, आता मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की मी दीदीच्या गावाकडे आलेली आहे. तर आता अथर्वची आंघोळ वगैरे सगळी आवरली, मेकअप वगैरे सगळा झाला. तर इथे स्वयंपाक वगैरे चालू आहे. तर आज मलिदा वगैरे बनवायचा आहे घरी, तर दीदी ते करते. तर चपात्या केल्यात, आता त्याचा मलिदा वगैरे चालू आहे. तर असं काही सकाळची घाई गडबड चालू आहे. तर थोडंसं रुटीन आजचं शेअर करते, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं मस्त असं देवपूजा झालेली आहे. तर ना गावरान कोंबडा कापलेला होता आणि ते मस्त असं त्यांच्या गावातले चाचा बोलवून आणले होते आणि त्यांनी कोंबडा वगैरे कापून दिलेलं होतं. तर ते मस्त असं ना चुलीवर भाजत वगैरे होते. तर भाजून कोंबड्याचा रस्सा आणि जो काही सुक्कं होतं ना तर त्याची चव वेगळीच असते. तर असं काहीसं चालू होतं. त्यांचा देवाचा कार्यक्रम होता, तेचच ते जे काही जेवण आहे ते चालू होतं. याच्या मागचं कारण जे काय आहे ते त्यांना दिदीला माहीत सगळं. तर त्यांचा देवाचा कार्यक्रम होता, देवासाठी ते कोंबडा वगैरे द्यायचा होता, तर ते सगळं केलेलं आहे. तर मस्त असं पातेलं गरम झालंय, तेल वगैरे तापलेलं आहे आणि आता फोडणी टाकून घेते, कारण संध्याकाळी माणसं आहेत जेवायला. स्वतः करून घेते. तर जेवण वगैरे पटापट आवरून घेतलं. त्याच्यानंतरचं शूट करायला काही जमलं नाही आणि त्यानंतर चारच्या दरम्यान ना आम्ही फोटो वगैरे काढण्यासाठी थोडंफार बाहेर गेलेलो होतो, कारण इकडलं लोकेशन ना मला खूप आवडतं आणि खूप छान असं लोकेशन आहे. तर आम्ही जात होतो मुरगुडला, पण परत रिटर्न घरी जातोय. तर हा जो काही पॉईंट आहे तर इथेच आम्ही फोटोशूट केलेले आहे.
जेवायला बसल्यात.
कोण?
जेवा जावा की.
हा ए थांब की ओवाळतोय आणि जा.
काय गडबड लागली अगं.
तिला गडबड लागले, पाऊस चालू आहे आणि
जाऊ दे की.
हे मुंगूस आहेत काय?
होय. माप आहेत नाही.
तर हा जो व्हिडिओ आहे हा एक नोव्हेंबरचा आहे. तर तीस तारखेला आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि त्यानंतर एक नोव्हेंबरला ना श्रीचा बर्थडे होता. तर तो सुद्धा आलेला होता, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आवाज त्याचा. तर त्याची जायची घाई चालू होती, त्यामुळे ना आधी आम्ही पाट वगैरे मांडून ना त्याची म्हणजे त्याचं औक्षण वगैरे करून ओवाळलं फक्त त्याला. तर तो घाईच करत होता, जायचं आहे जायचं आहे, पाऊस नाही जातो. पण पाऊस तर बाहेर इतका होता ना, भरपूर पाऊस चालू होता. आणि लोकेशन तुम्ही बघू शकता, बाहेरचं नेचर वातावरण तुम्ही बघू शकता किती छान असं आहे. तर मला खूप छान वाटत होतं, कारण आम्ही रिक्षातून होतो, आम्हाला काय पाऊस वगैरे लागत नव्हता. तर पाऊस चालू झाला म्हणून परत त्यांचं थांबणं झालं, परत ते थांबले. तर मग विचार केला की त्याचा बर्थडे केक आणून सेलिब्रेशन करूया. तर यांच्या इथे ना, यांच्या दिदीच्या गावामध्ये ना तर केक शॉप वगैरे काहीच नाही, त्यामुळे ना तिथून त्यांना पाच ते सात किलोमीटर अंतरावर मुरगुड गाव आहे. तर मुरगुड जी मेन बाजारपेठ आहे त्यांची, तर तिथे जावं लागतं. तर आम्ही रिक्षाने गेलेलो होतो मुरगुडला. तर गोदडे डेअरी आहे, त्यांचं इन्स्टा पेजसुद्धा आहे. तर त्या त्यांच्या शॉपमध्ये आम्ही गेलो होतो केक घेण्यासाठी. तर मुरगुडच्या बस स्टँडजवळच हे शॉप आहे, कॉर्नरला रस्त्यालाच. तर तिथून आम्ही केक सिलेक्ट केला, घेतला आणि घरी गेलो. सो फ्रेंड्स, परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. मी स्नेहा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर काल जास्त काही व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण जेवायला बाहेरचे पाहुणे माणसं वगैरे होते, त्यामुळे जास्त काही शूट केलं नाही. आणि संध्याकाळी पण पाऊस वगैरे चालू झाला, आम्ही फोटो काढण्यासाठी थोडंसं बाहेर एन्जॉय करण्यासाठी गेलो. असा काहीसा थोडासा फॅमिलीसोबत वेळ गेला, त्यामुळे ना व्हिडिओ शूटच केला नाही. सो आज एक तारीख आहे, एक नोव्हेंबर, आणि आज आहे श्रीचा बर्थडे. तर श्री आणि प्रतीक्षा सुद्धा आलेले आहेत. तर आता ते जाणार आहेत, आम्ही सुद्धा कोल्हापूरला निघणार आहोत. तर तत्पूर्वी म्हटलं की त्याचा बर्थडे सेलिब्रेशन करून घ्यावा म्हणून आता आम्ही हळदीतून मुरगुडमध्ये आलो होतो केक घेण्यासाठी. तर केक आणि शॉवर कॅन्डल घेतलेले आहे. तर आता आम्ही निघालोय घरी. तर आता त्याचा बर्थडे वगैरे सेलिब्रेशन करू, जेवण करू आणि त्यानंतर आम्ही सगळे एकत्रच मग निघू. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बॉक्स लावा की, ए बॉक्स लावा की.
बार बार दिन ये आए.
ए बॉक्स लाव. रडू नको बाळा, त्याच्यातच लावायचं.
कुठं लावूया? यात लाव.
हे थांब ग.
अरे.
ए बॉक्स लाव. हा, टाळ्या वाजवा.
लावा की बॉक्स.
नाच नाच नाच. हा, लावा की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shridhar.
Happy.
Happy तर दंगामस्तीमध्ये साधा सिंपल असा बर्थडे केला.
<laughs>
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.